आज भारतामध्ये लोकशाही आहे, कारण आमच्या संविधानाने लोकशाहीची रचना इतकी सुंदर केलेली आहे की ज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिल्यामुळे कोणालाच असं समजण्याचं कारण नाही की माझी गळचेपी होते आणि कोणाची गळचेपी झाली तर त्याकरता देखील इतकी सुंदर व्यवस्था आपल्या न्यायालयांच्या माध्यमातनं या ठिकाणी करण्यात आली आहे, आपल्या मूलभूत अधिकारांच्या माध्यमातून करण्यात आली आहे की प्रत्येकाला न्याय हा या ठिकाणी मिळेलच अशा प्रकारची व्यवस्था झाली आहे. आणि म्हणूनच आज संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर भारत जगातली चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनू शकला, याचं कारण काय हे ज्यावेळी देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींना विचारलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की याच्या पाठीमागे सगळ्यात मोठी शक्ती जर कुठली असेल तर ती भारतीय संविधानाची शक्ती आहे. या संविधानामुळे आज भारत इथपर्यंत पोहोचलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या संविधानाची उद्देशिका ही आपल्या विधी महाविद्यालयात या ठिकाणी असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचा पार्क असणं आणि त्याची म्युरल्स असणं ही देखील मला असं वाटतं अतिशय उत्तम अशा प्रकारची गोष्ट आहे. मगाशी शिरसाट साहेबांनी अर्धसत्य सांगितलं, मी असं म्हणालो.